स्वातंत्र्य दिन पंधरा ऑगस्ट भाषण. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे माझ्यासमोर बसलेल्या सळसळत्या रक्ताच्या तरुण व तडफदार देशाच्या भावी शिलेदार यांना माझा नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन. हा दिवस आपल्या भारतातील प्रत्येक नागरिकासाठी आनंदाचा, अभिमानाचा आणि मानाचा दिवस आहे. अशा या क्रांतिकारी शुभदिनी प्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस, होय, हाच तो दिवस ज्या दिवशी भारतभूमीतील असंख्य सुपुत्रांच्या प्राणाच्या बलिदानाच्या आहुतींनी इंग्रजांच्या गुलामगिरीतून भारतीयांची सुटका होऊन भारतीयांना प्रथमच स्वातंत्र्याची चव चाखायला मिळाली होती. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस पूर्वी भारत इंग्रजांच्या गुलामगिरीत सुमारे दीडशे वर्ष होता. इंग्रजांच्या दिलेल्या असम असमानतेच्या वागणुकीचा भेदभाव आणि सक्तीचे नियम यांच्यामुळे अनेक शूरवीर स्वातंत्र्य दिन भारतीयांच्या मनामध्ये एकतेची भावना निर्माण होऊ लागली व देशाला स्वातंत्र्य मिळाले पाहिजे असे वाटू लागले. याच कारणामुळे देशातील अनेक स्वातंत्र्य सैनिक व समाज सुधारक विविध ठिकाणी स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढे देऊ लागले. पंधरा ऑगस्ट या दिवशी त्यांनी दिलेल्या स्वातंत्र्य लढ्याची व हुतात्मा स्वातंत्र्य सैनिक याबद्दल आठवण करून देण्यासाठी व त्यांच्या बलिदानाबद्दल प्रत्येक शाळा, महाविद्यालय आणि संपूर्ण देशामध्ये कृतज्ञता व्यक्त केली जाते. त्या दिवशी प्रत्येक भारतवासियामध्ये नवीन स्फूर्ती, नवीन आशा, नवीन उत्साह व देशभक्तीचा संचार असतो. दरवर्षी देशाचे पंतप्रधान लाल किल्ल्यावर राष्ट्रीय ध्वज फडकवतात. त्यानंतर तेथे राष्ट्रगीत गायन, सैन्याची परेड व अनेक शक्ती प्रदर्शने केली जातात. भारत या देशाचे नागरिक या नात्याने आपल्या देशाला पुढे नेण्याचे व आपले स्वातंत्र्य अबाधित ठेवण्याचे आपले कर्तव्य आहे. आपल्या स्वातंत्र्य सैनिकांनी केलेल्या बलिदानाचे स्मरण करून ते व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरणा घेऊन देशाच्या प्रगतीसाठी प्रयत्न केले पाहिजे. देशातील प्रत्येक नागरिक समान आहे असे मानून सर्व आपापसातील वैर सोडून प्रत्येक भारतीय देशाच्या प्रगतीसाठी एकत्र आले तर खऱ्या अर्थानं स्वातंत्र्य दिन साजरा होईल व जगामध्ये देश महासत्ता म्हणून उदयास येईल. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्की करा. सोबतच मी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तुम्हाला कोणत्या विषयावर भाषण, निबंध हवे आहे ते आम्हाला कमेंट करूनही नक्की सांगा.